आज आपण करणार आहोत कैरीची डाळ. तर त्यासाठी इथे हरभऱ्याची डाळ रात्रभर भिजून घेतलेली आहे. एक वाटी डाळ आहे. साधारण चार जणांना तोंडी लावण्यासाठी ही चटणी तयार होईल. त्यानंतर कैरी घेतलेली आहे. ही तोतापुरी कैरी आहे, अर्धी घेतलेली आहे चिरून. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, हळद आणि हिंग. त्याचबरोबर चवीसाठी साखर, मीठ आणि हिरवी मिरची. आपल्या आवडीनुसार आपण हे करायचं आहे. ह्यात मेथी दाणे आणि कढीपत्ता देखील टाकू शकतो, तुमच्या आवडीनुसार आहे. मला ही साध्या पद्धतीने केलेलीच कैरीची डाळ आवडते. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर आपण कैरी वाटून घेऊयात. आधी कैरी वाटायची आहे आणि त्यानंतर त्यात डाळ टाकायची आहे. काही जण किसून देखील टाकतात, पण ती दाताखाली यायची शक्यता असते. त्याचबरोबर मी हिरवी मिरची टाकणार आहे. इथे कैरी वाटून झालेली आहे. आता जी डाळ घेतलेली होती ती आपण टाकूयात. त्याचबरोबर आपण लगेच यात साखर आणि मीठ टाकणार आहोत. तर साखर टाकलेली आहे, त्यानंतर मीठ आणि बाकीचं साहित्य आपण फोडणीत वापरणार आहे. तर आता हे छान बारीक वाटून घेऊयात. कैरी किसून टाकली तरी चालते. आपलं मिश्रण वाटून झालेलं आहे. ते मी आता ज्या ह्याच्यात काही डाळ भिजवली होती त्याच बाउलमध्ये काढणार आहे आणि फोडणी झाल्यानंतर मग काचेच्या बाउलमध्ये स्टोअर करणार आहे. ही अशी सुद्धा खाऊ शकतो आपण. इथे आपण कडकडीत तेल तापवून घेतलेलं आहे. मी आधीच तापायला ठेवलेलं होतं ते तेल. आणि ह्या साईडला आपली वाटली डाळ आहे, तर आपण फोडणी करून घेऊया. तेलाचा गॅस आता तापलेला आहे, तेल गॅस बंद केला आहे. मोहरी टाकतेय, भरपूर मोहरी टाकायची आहे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. गॅस बंद आहे. मोहरी छान आपण तेल कडकडीत तापवून घेतलं होतं आणि त्यानंतर आपण हे सगळं करतोय. आता मी कढीपत्ता दिस दिसायला चांगला दिसेल म्हणून टाकणार आहे, अदरवाईज मी कढीपत्ता टाकत नाही. भरपूर हिंग, कारण ही हरभऱ्याची डाळ आहे तर पोटात गडबड होऊ नये म्हणून हिंग नक्की टाका आणि हळद. आता हे छान आपण हलवून घेऊयात. मीठ साखर आपण आधीच टाकलेली आहे. आता मी इथे ही फोडणी टाकून घेणार आहे.
मस्त फोडणी भरपूर तेलाची करायची आहे. आता हे भांडं थोडंसं छोटं झालं आहे, आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ही फोडणी आपण मस्तपैकी वरतून टाकूयात. आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भाजी पोळी खावीशी वाटत नाही, त्यामुळे असं तोंडी लावण्याला काही असेल तर जेवण व्यवस्थित होतं आणि पाणी पाणी होत नाही. तर तुम्ही नक्की करून बघा कैरीची डाळ किंवा डाळ कैरी. ही चैत्र महिन्यात चैत्र गौरीच्या हळदी कुंकवाला करतात.